गावगाडा कथेचा भाग दुसरा. पहिल्या भागाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. गुणवंताला आता बरे वाटत होते, पण त्याने जे केले त्यावर लाज पण वाटत होती. आता आपली बायका मुले आपल्याला काय म्हणतील हा विचार गुणवंता करत होता. बाजूला बसलेला सुरेश त्याच्याशी बोलत होता. सुरेशने गुणवंताला खूप रागावलं आणि समजावलं सुद्धा. त्यावर गुणवंता म्हणाला, द्यायचा विचार डोक्यात होता म्हणून तर. आधीच माह्यावर कर्ज, त्यात हा कोरडा दुष्काळ. शेतीत काही पिकलं नाही तर काय खायचं गरीब माणसानी. माह्यासोबत सोबत या कुटुंबाचेही हाल होतील म्हणून जीवाचं बरं वाईट करायला निघालो होतो. रामराव, मग आम्ही तुझे सोबती असल्याचा काय फायदा? तुझ्या डोक्यावर कर्ज होतं, शेतीत काही पिकलं नाही तर चर्चा करून त्यावर तोडगा काढता आला असता. जीव देणं हा काय उपाय आहे काय? तू गेल्यावर तुझ्या कुटुंबानं काय केलं असतं? आजकाल कोणी कोणास नाही. तुझ्या लेकराबाळांनी कुणाच्या तोंडाकडे बघितलं पाहिलं असतं? गुणवंता म्हणाला, काही सुचनासच झालं होतं मले. रामराव, बरं झालं जे झालं ते झालं. मी म्हणतो मी काही मदत करतो. थोडीफार मदत सरपंच पाटलासनी मागूया. तू न नव्या जोमाने शेती कर. शेतीमध्ये विहीर विहीर पंप लाव. हळूहळू होईल समजा ठीक. आणि नुसत्या शेतीच्या भरवशावर नसन राहायचं तर एखादं किराणा दुकान लाव, म्हणजे हातभार होईल. तसंही आपल्या गावात एकही चांगलं किराणा दुकान नाही आहे. लोकांनाही बरं होऊन जाईल. हां, पण मुख्य काम म्हणजे शेतीचं, ते इसरायचं नाही. शेवटी आपण रानातील रानपाखरं. गुणवंता म्हणाला, पण तुझे पैसे कधी फेडील मी? रामराव म्हणतो, म्या विचारलं का तुला आताच पैसे देजो, तुला जेव्हा जमल तेव्हा. गुणवंता, तू म्हणते तर म्या हे पण करून पाहिल. आपल्या कुटुंबासाठी जे माझ्याच्यानं होईल ते काम करायला मी तयार आहे. रामराव म्हणतो, अरे आपण रानातील पाखरं, शेती नाही करायची तर काय करायचं? आपण किती बी दुसरं काम केलं तरी रानपाखरांना शेतीशिवाय पर्याय हाय व्हय? गुणवंता म्हणाला, बरोबर आहे भाऊ तुमचं. म्या आता असं खूळ डोक्यात कधीच आणणार नाही. रामराव, चल आता मी निघतो. शांता घरी वाट बघत असन. वहिनी, गुणवंताची काळजी घ्या. काही लागलं तर मला फोन करा. होईल सगळं ठीक. रामराव आणि सुरेश तिथून त्याच्या घरी त्यांच्या घरी जातात. वाटेत त्यांना गावातील काही लोक दिसतात. ते गुणवंताबद्दल विचारपूस करतात. तर सुरेश त्यांना सांगतो की गुणवंता आता बरा आहे. गुणवंताची बायको रमा त्याला म्हणते, तुम्ही इतके जीवावर उदार झाले होते का की आमचा इचार नाही आला मनात? चटणी भाकर खाऊन जगलो असतो, पण हा मराचा इचार म्हणजे मलाही काही समजला नाही. गुणवंता म्हणाला, सोड आता, जे झालं ते झालं. रामराव भाऊच्या बोलण्याने मला आता हिंमत आल्यासारखी वाटते. त्यांच्या मदतीनं काहीतरी करू. हा फक्त लय मेहनत घ्या लागते एवढंच. फार मोठी स्वप्न नाही तर आपली, पण आपल्या लेकरांना चांगलं शिकवूया, त्यांची सपन पूर्ण करण्यात मदत करूया. रमा, होय, नाहीतर काय. मी तुम्हाला काहीतरी खायला आणते, बरं वाटन मग तुम्हाला. इकडे रामराव घरी पोहोचताच त्याची बायको शांता त्याला विचारते, कशी तब्येत आहे आता गुणवंता भाऊजींची? रामराव म्हणाला, ठीक आहे आता. वेळेवर पोहोचलो नसतं तर काही खरं नव्हतं गुणवंताचं. देवासारखा सुरेश पोहोचला तिथं आणि त्यानं एवढी धावपळ केली. सरपंच पाटलाची पण मदत झाली खूप. शांता, हो ना, हा गुणवंता पागल माणूस आहे का? मरून गेल्याने प्रश्न सुटते असते का त्याची? रामराव, अगं जीवा जेव्हा परिस्थिती येते ना माणसावर तेव्हा काही सुचत नाही. आपल्याला सांगणं सोपी असतं, पण घरातल्या कर्त्या पुरुष पुरुषाला लय गोष्टीचा विचार करावा लागते. शांता, हो, पण मरून जाणं काही उपाय नाही नाही ना? रामराव, आता जे झालं ते झालं. आपला अमाय कुठं गेला उन्हाळका करायला? पोराकडे लक्ष ठेवत जा शांता, नाहीतर त्या सरपंचाच्या पोरासारखा अरबट व्हायचा. शांता म्हणाली, काय केलं सरपंचाच्या पोरांनी? रामराव, काय बोलायची अक्कल नाही. शिक्षणात बारागडे बोंब आणि पैशाची मगरुरी. सरपंचाचा पोरगा व्हय म्हणून खपला. आपल्यासारख्यांच्या पोराले लोक नाव बोटं ठेवते. शांता म्हणाली, हो ते तर आहेच, पण आपला अम्या तसा नाही. परिस्थितीची जाणीव आहे त्यासनी. तसा गावभर फिरते दोस्तामित्राबरोबर, पण घरी आला का पुस्तकाले जवळ करते. त्याला माहीत आहे शिक्षण घेत घेतल्याखेरीज पर्याय नाही म्हणून. रामराव म्हणाला, आता आपला अम्या बारावीत आहे ना? शांता, होय. रामराव, माहीत नाही कोणते दिवे लावते तर. एकतर आपल्या गावात शाळा नाही, तालुक्याच्या शाळेत जा लागते. लय आटापिटा होते जाणं येणं करता करता. शांता, आपल्याला एकच पोरगा आहे, त्यांच्या मनासारखं शिकवू काही बी झालं तरी. रामराव म्हणाला, होय शिकू दे. त्याला बनायचं आहे का बनायचं आहे सांगितलं का तुले त्यानं? शांता, हो, इंजिनियर म्हणते ना, ते करायचं आहे म्हणे. रामराव, असं. चल, लय दमायला आला आज. तो जहराचा वास काही जाता जाईना.
नाक नाकातून. मी आंघोळ करतो, तू जेवायला घे. अम्या आला का बघ. शांता, हो आला. तो काय नाव घेताबरोबर. ए अम्या, चल हातपाय धु, जेवायला घेते. हो, हे काय आत्ताच आलो आई. तू घे जेवण. शांता, बरं. अम्या, बा कुठं गेला होता आज? मला पाटलाच्या घराकडे दिसला होता. शांता, अरे हो, गुणवंता काकाले दवाखान्यात घेऊन गेला होता. त्यानं जहर घेतलं होतं म्हणून. अम्या, हो, मी ऐकलं ते. गुणवंता काका बरा आहे ना आता? होय, बरा आहे. पण जहर घेतल्यावर शरीराला काही ना काहीतरी त्रास तर होईलच. दोन चार दिस तरी लागनच बरं व्हाले. होय आई, जहर काहून घेतात गं आपले शेतकरी लोक? सगळ्यात जास्त शेतकऱ्यांवरच एवढं गारपीट का? आपल्याला अन्नदाता म्हणतात आणि अन्नदात्याचे असे हाल? अम्या त्याच्या आईला काकुळतेने विचारते. बरोबर हाय, पण हे बाकीच्यांले कसं समजलं? ज्याच्या भरवशावर खातो तोच गरिबीनं कांगून गेला आहे, त्यापरीस नोकरीवाला परवडला मग. शांता अम्याला म्हणते. माया लेकाचं हे संभाषण रामराव पण ऐकत असतो. समदेच लोक करायला लागले नोकरी तर खायचं का लोकांनी? अमोलदादा पाय, शिक्षण घेऊन पण नोकरी करते, शेतीतच लक्ष देते. रामराव म्हणाला. होय, तुमचं हे ठीक आहे, पण सगळे लोक अमोलदादासारखे श्रीमंत असतात काय? वायवडिलाची शेती लय हाय त्यांच्याकडे म्हणून बरं आहे, शांताने म्हटले. तरी बी मला वाटते आपल्या शेतकऱ्यांनी जीवावर उदार होऊ नये, काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे, रामरावने म्हटले. रामराव, अम्या आणि शांता जेवण करायला बसते. अम्या, परीक्षेची तयारी झाली काय? रामराव पोराला विचारते. होय, झालीच आहे. आज वाराधून खूप आहे आई, लाईट लावू जाऊ शकते. माझ्या अभ्यासासाठी कंदील तयार करून ठेवजो. होय बाय, करून ठेवतो, शांताने म्हटले. दुसऱ्या दिवशी अम्या शाळेतून आल्याबरोबर पुस्तक घेऊन मित्राबरोबर पुस्तक ठेवून मित्राबरोबर खेळायला जातो. रामराव शेतातून घरी येऊन पुन्हा अम्याची शांताला विचारपूस करते. तितक्यात अम्या खेळून घरी वापस येते. तो आल्या आल्या रामराव त्यावर ओरडायला सुरुवात करते. उर्वरित कथा पुढील भागात वाचत राहा. कमेंट करायला विसरू नका.